नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी मातेसोबतच भगवान विष्णूंचीही पूजा करावी, त्यांचा मंत्र जप करावा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर त्याला साबुदाण्याची खीर दाखवावी आणि हा नैवेद्य लक्ष्मी मातेलाही दाखवावा. पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्याच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करा. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन प्रेमपूर्वक ठेवायचे असेल तर पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी कधीही शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री पंधरा ते वीस मिनिटं चंद्राकडे एकटक लावून बघितल्याने डोळ्यांची समस्या कमी होईल आणि डोळ्यांची ज्योतही वाढते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य द्वारावर आंब्याच्या पानांची तयार तोरणं लावल्याने लावल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य द्वारावर ओम आणि स्वस्तिक काढला पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिव मंदिरात जाऊन शिवलिंगासमोर दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा आणि हा जप रुद्राक्ष माळेवर केला तर शुभदायी फलित प्राप्त होतात.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.